इचलकरंजी महापालिकेचा वर्धापन दिन आणि जागतिक सायकल दिनाच्या निमित्तानं पर्यावरण रक्षण आणि संवर्धनाचा संदेश देत शहरातील मुख्य मार्गावरून सायकल रॅली काढण्यात आली. महापालिकेच्या वतीनं काढण्यात आलेल्या रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. इचलकरंजी महापालिकेचा वर्धापन दिन तसंच जागतिक सायकल दिनानिमित्त इचलकरंजी महापालिका आणि शहरातील विविध क्रीडा संघटना, सायकल संघटनांच्या सहभागातून सायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. आयुक्त पल्लवी पाटील यांच्या हस्ते शिवतीर्थापासून या रॅलीचा शुभारंभ झाला. पर्यावरण रक्षण आणि संवर्धनाचा संदेश देत महात्मा गांधी चौक, राजवाडा चौक, चांदणी चौक, संभाजी चौक, राजर्षी शाहू महाराज पुतळा मार्गे ही रॅली महापालिकेत पोहोचल्यावर रॅलीचा समारोप झाला. या रॅलीत उपायुक्त नंदू परळकर, उपायुक्त अशोक कुंभार, सहआयुक्त विजय राजापुरे, मुख्य लेखा अधिकारी विकास खोळपे, डॉक्टर सिमॉन आवळे, मुख्याध्यापक शंकर पोवार, क्रीडा अधिकारी संजय शेट्टे, संजय कांबळे, डॉक्टर केतकी साखरपे, अमरपाल कोहली यांच्यासह महापालिकेचे अधिकारी, कर्मचारी, शिक्षक, I am Fit Club, Ringan Fitness, Sahyadri Cycle Club, Team Arjun, Team Uday, Team Bharat, RBC Bullet Club, Morning Group, Medical असोसिएशनचे सदस्य सहभागी झाले होते.